Audio Jungle. Audio Jungle.
मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केले आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती तपासण्यासाठी आझाद मैदानावर डॉक्टरांचे एक पथक पाठवण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर अनेक घडामोडी पाहायला मिळाल्या. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, मी एक आमदार म्हणून नाही तर एक माणूस म्हणून इथे आलो आहे. सी एस एम टी स्थानक परिसर, मंत्रालयासह अनेक भागात मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळत आहे. पाच दिवसांच्या गणपती बाप्पांना निरोप दिल्यानंतर हजारो चाकरमानी मुंबईत आपापल्या कामावर परतत आहेत. यामुळे गर्दीत भर पडत असून अनेक ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाल्याचे दिसत आहे.
मी बघा, अ, मी काय पार्टी वगैरे म्हणून स सहकार म्हणून इथं आलेलो नाही मी, आणि शेवटी एक माणुसकी म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. मी तसं सर्वच लोकांना भेटी देतो, तसं इथे भेट दिलेली. परंतु नाही नाही मी त्यांचा निरोप घेऊन नाही आलेलो. माननीय माननीय मुख्यमंत्री महोदय यावर शंभर टक्के सकारात्मक आहेत. माननीय शिंदेसाहेब सकारात्मक आहे. मला असं वाटतं की अ, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या सर्व गोष्टी होतील. आरक्षण हा मागण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि सरकारने पूर्ण करायचा अधिकार सरकारचा, सरकारने केलं पाहिजे. लवकर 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 लवकरात लवकर निघेल असं वाटतंय. माननीय देवेंद्रजी याच्यावर काम करतात. Okay, thank you, thank you.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.